वरील ओव्या ज्ञानेश्वर महाराजांच्या तत्त्वज्ञानाचा आणि गूढ आध्यात्मिक विचारांचा नमुना आहेत. या ओव्या त्यांच्या संत परंपरेतील गूढ गोष्टींचा संदर्भ देतात, ज्या भक्तांनी श्रद्धेने आणि साधनेने आचरणात आणाव्यात. आता या ओळींचा अर्थ आणि स्पष्टीकरण पाहूया. एक. हेचिंग गुह्यज्ञान नामदेवा लाधले, कबीराने कथिले चार युग्य. अर्थ, हे गूढज्ञान संत नामदेवांनी अनुभवलं आणि तेच ज्ञान संत कबीरांनी चारही युगांमध्ये सांगितलं. स्पष्टीकरण, ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत की हे ज्ञान सार्वकालिक आहे आणि संत परंपरेतून सतत पुढे नेलं गेलं आहे. नामदेव, कबीर यांसारख्या संतांनी याच ज्ञानाचा प्रचार केला. दोन. तेची गुह्यगोष्टी सांगितली तुझ, विश्वासाचे बीज विटेवरी. अर्थ, हेच गुप्त गोष्टी, गुह्यज्ञान तुला सांगितल्या आहेत, ज्या विश्वासाच्या आधारावर विटेवरी, पंढरीच्या विठोबाच्या चरणांवर टिकून आहेत. स्पष्टीकरण, या ओवीत भक्ती, विश्वास आणि साधनेच्या महत्त्वावर भर दिला आहे. गूढ तत्त्वज्ञान आत्मसात करण्यासाठी दृढ विश्वास आणि भक्ती महत्त्वाची आहे. तीन. गुरुपुत्र जाणती योगी सदा ध्याती, शिवादिक जपतीय हेचिंग ध्यान. अर्थ, गुरुपुत्र, शिष्य हे योगी नेहमी ध्यानधारणा करतात आणि शिवादी देवताही याच गूढ ध्यानाचा जप करतात. स्पष्टीकरण, ध्यान, योग आणि आत्मज्ञान यांचे महत्त्व येथे अधोरेखित केले आहे. संत आणि योगी याच मार्गावर चालत राहतात. चार. अठरा अभंगाची करोनी सनद, ठेवावी निबंध. अर्थ, अठरा अभंगांच्या रूपात ही सनद तयार करा आणि निबंध, दृढ वचन म्हणून ती जपून ठेवा. स्पष्टीकरण, ही ओवी भक्तांना अठरा अभंग म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांच्या शिकवणींना एक सनद, आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणून स्वीकारण्याचे आवाहन करते. पाच. याचे पुढे ज्ञान सांगती पाखंड, जळोबाई तोंड काळे त्यांचे. अर्थ, जर कोणी या ज्ञानाचे विपर्यास करून पाखंड, भ्रामक माहिती सांगत असेल, तर ते अयोग्य आहे आणि त्यांचा नाश होईल. स्पष्टीकरण, ज्ञानेश्वर महाराज इशारा देतात की या गूढज्ञानाचा चुकीचा प्रचार किंवा विकृती करू नका. या ज्ञानाचे महत्त्व आणि पवित्रता कायम राखा. सहा. अंतसमय तीन दिवस उपोषण, सायुज्यता जाण मुळीय होय. अर्थ, जीवनाच्या अंतकाळी तीन दिवसांचे उपोषण करून आत्मा परमात्माशी सायुज्य, एकरूपता प्राप्त करतो. स्पष्टीकरण, ही ओवी जीवनाच्या अंतिम अवस्थेत आत्म्याच्या शुद्धीकरणाची आणि मुक्तीची, सायुज्याची प्रक्रिया स्पष्ट करते. सात. आता हेची गोष्टी न करी प्रकट, ठेवावी हे गुप्त आपणापाश्य. अर्थ, हे गूढज्ञान जाहीरपणे सांगू नका, ते स्वतःसाठी जपून ठेवा.
स्पष्टीकरण: गूढ गोष्टी, गुह्यज्ञान हे निव्वळ भक्तांसाठी आहे. याचा गैरवापर होऊ नये म्हणून हे गुप्त ठेवण्याची सूचना आहे. आठ. प्रकट करिता होय मात्रागमन ज्ञानदेव म्हणे आणि निवृत्तीची. अर्थ, जर हे ज्ञान प्रकट केले गेले तर त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यासाठी योग्य मार्गदर्शक निवृत्तीनाथच आवश्यक आहेत. स्पष्टीकरण: ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरु निवृत्तीनाथांवर श्रद्धा ठेवून म्हणतात की हे ज्ञान योग्य प्रकारे सांगण्यासाठी मार्गदर्शन आवश्यक आहे. भक्तिमार्गावर शिस्त आणि गुरूंचे महत्त्व अधोरेखित केले आहे. सारांश. या ओव्यांमधून ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ती, योग आणि गुह्यज्ञानाच्या महत्त्वावर भर दिला आहे. त्यांनी भक्तांना सूचित केले आहे की या गूढ गोष्टी श्रद्धा, शिस्त आणि गुरूंच्या मार्गदर्शनानेच समजून घ्याव्यात. ज्ञानाचा दुरुपयोग टाळण्यासाठी आणि त्याची पवित्रता जपण्यासाठी भक्तिमार्गात संयम आवश्यक आहे.